नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. गणेश चतुर्थी स्पेशल आपण आज बाप्पांसाठी स्पेशल थाली बनवलेली आहे. हे पदार्थ एक कांदा लसूण विरहित बनवलेले आहेत. कांदा लसूण जरी वापरला नाही तर एकदम छान टेस्ट आलेली आहे. तर यामध्ये आपण आज वांग्या बटाट्याची रस्सा भाजी बनवलेली आहे, कोशिंबीर बनवलेली आहे, शेवयाची खीर केलेली आहे, मसाले भात, सोबतच पापड, पुरी आणि लोणचं. आणि इथे आपण दोन प्रकारचे मोदक केलेले आहेत. तर एक आपण बिस्किटाचे मोदक केलेले आहेत आणि दुसरे म्हणजे आपण अंजीर आणि खजुराचे मोदक केलेले आहेत. तर यामधील सर्व पदार्थ एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण मोदक कसे बनवायचे ते बघणार आहेत. हे मोदक आपण यामध्ये अजिबात साखर किंवा गुळाचा वापर केला नाहीत, खायला एकदम पौष्टिक आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. तर मोदकाची तयारी करून घेऊयात आपण. इथे मी एक वाटी खजूर घेतलेला आहे. तर खजूरमध्ये ज्या बिया असतात त्या आपण काढून घेतलेल्या आहेत. पाव वाटी आपण इथे अंजीरचे काप करून घेतलेले आहेत आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्यामध्ये काजू, बदाम आणि अक्रोडचे काही बारीक कट करून घेतलेले आहेत. तर इथे मी मिक्सरला अगदी जाडसर भरड काढून घेतली होती. आता हे जे अंजीर आहे ते आपण मिक्सरला फिरवून घेणार आहेत. मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आणि आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे अंजीरचं. बघा, एकदम बारीक पावडर करून घेतली आहे आपण. तर खजूरसुद्धा आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहेत. तर जास्त आहे म्हणून मी दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे. खजूरसुद्धा आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. एक बॅच आपली वाटून झालेली आहे. आता दुसरी बॅच आपण वाटून घेणार आहेत. खजूरसुद्धा आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता खजूर आणि अंजीर आपल्याला चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. जे खजूर आणि अंजीरचं जे पावडर आहे ते आपल्याला खजूरमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण अजिबात साखर किंवा गूळ वापरलेला नाही. एकदम पौष्टिक हे मोदक आहेत. ज्यांना साखर खायची नसेल त्यांनी हे मोदक नक्की करून बघा, खूपच चांगले होतात. आणि यामध्ये आपण नंतर हे जे ड्रायफ्रूट्स टाकले आहेत तर हलकेसे तव्यावरती भाजून घेतले होते. भाजून मिक्सरला त्याची एक जाडसर भरड काढून घेतली होती. ती आपण अंजीर आणि खजूरमध्ये चांगली मिक्स करून घेणार आहेत.
यामध्ये आपण तूपसुद्धा वापरलेलं नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये अंजीर आणि खजूर थोडंसं फ्राय करून घेऊ शकता आणि नंतर थोडे ड्रायफ्रूटसुद्धा तुपामध्ये भाजून घेऊ शकता, पण मी तसं काहीच केलेलं नाही. खजूरला चिकटपणा असतो, त्यामध्ये हे सर्व मिक्स होऊन जातो. यामध्ये कोणताही पाक काही करायची गरज नाही. आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. हे जे आपलं अंजीर, खजूर आणि ड्रायफ्रूट्सचं सारण आहे ते मोदकासाठी तयार झालेलं आहे. तर इथे मी एक मोदकाचा साचा घेतलेला आहे. डेकोरेशनसाठी आपण तीळ घेतलेले आहेत. मी तीळ थोडेसे हलके भाजून घेतले आहेत. आता जे आपण सारण बनवलं होतं ते साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आपल्याला आणि चांगलं दाबून भरायचं आहे, कारण जेवढं आपण जास्त दाबून भरचाल तेवढं मोदक चांगला पडतो आपला. त्याच्या कळ्यासुद्धा खूप छान येतात. हाताने आपल्याला सारण चांगलं मध्ये प्रेस करायचं आहे. खालच्या बाजूने चांगलं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि जे बाजूला आलेलं असतं, जे बाजूला आलेलं सारण आहे ते आपण काढून टाकणार आहेत. बघू शकता तुम्ही, आपला मोदक खूप सुंदर तयार झालेला आहे. एक मोदक करून झालेला आहे, तर दुसरा मोदक करणार आहे. डेकोरेशनसाठी आपण तीळ टाकलेले आहेत. परत सारण घ्यायचं आणि आपण साच्यामध्ये ते ठेवून घेणार आहेत. जास्त दाबून भरायचं, त्यामुळे मोदक एकदम छान बनतो. दाबून त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आपल्याला. खालच्या बाजूने अजून थोडंसं सारण भरून आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हा सुद्धा मोदक आपला खूपच सुंदर झालेला आहे. हे मोदक खायला खूपच छान लागतात. ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. राहिलेल्या सारणाचे मी अशाच प्रकारे मोदक बनवून घेणार आहे. इथे माझे एक 7 ते 8 मोदक बनवून तयार झालेले आहेत. जर तुम्हाला 21 मोदक बनवायचे असतील तर तुम्ही 2 वाटी खजूर घेऊ शकता आणि बनवू शकता. तर लगेचच आपण इथे शेवयाची खीर बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी बारीक शेवई घेतलेली आहे आणि काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड आणि खोबरं बारीक मिक्सरला फिरवून घेतलं आहे. सोबतच खजूरसुद्धा घेतली आहे.
तर इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. आता ही जी शेवई आहे ती आपण हलकीशी भाजून घेणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा ही अगदी हलकीशी रोस्ट करून घेऊ शकता, पण इथे मी तूप न टाकता अगदी हलकीशी भाजून घेणार आहे. ही सेवई बाजारामध्ये सहजपणे उपलब्ध होते. जर तुमच्याकडे घरगुती केलेली शेवई असेल त्याचेसुद्धा तुम्ही याच पद्धतीने करू शकता, पण ही मी मार्केटमधून आणलेली शेवई आहे. ही आपण एक चांगली भाजून घेणार आहेत, म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. आपली शेवई अगदी लालसर रंग येईपर्यंत छान भाजून घेतली आहे. आता कढई गरम करायला ठेवली आहे, तर त्यामध्ये मी 2 चमचे तूप टाकून घेणार आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण जे खोबरं होतं ते टाकून अगदी लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहेत. अगदी हलकासा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते ते त्यामध्ये टाकून घेणार आहेत. ड्रायफ्रूट्ससुद्धा आपल्याला हलकेसे लालसर रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. नंतर आपण जी खजूर घेतली होती ती खजूरसुद्धा आपण त्यामध्ये चांगली परतून घेणार आहेत. तुपामध्ये चांगली परतून घ्यायची. अगदी हलकंसं गॅस कमी ठेवून हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आपण जी शेवई भाजून घेतली होती ती सुद्धा आपल्याला आता ह्या ड्रायफ्रूट्समध्ये चांगली हलकीशी परतून घ्यायची आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही दूध घेऊ शकता. तर इथे मी फुल फॅट असलेलं म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर इथे मी 3 कप दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आणि चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे फुल फॅट असलेलं दूध आहे, तर यामध्ये मी दूध टाकून घेतलं आहे, परत चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि अगदी थोडीशी विलायची पावडर टाकून घेतली आहे. विलायची पावडर टाकली की परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तुमच्या आवडीनुसार साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. आपण थोडीशी खजूर टाकली होती, खजूरसुद्धा खूप गोड असते म्हणून परत एक 2 चमचे मी साखर टाकलेली आहे. साखर टाकली की चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून झालं की आपण त्याला एक गॅस मोठा ठेवून उकळी काढून घेणार आहेत. मोठ्या गॅसवरती आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे.
शेवयाच्या खीरला आपली चांगली उकळी आलेली आहे. परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं आणि गॅस कमी करून आपल्याला एक 10 मिनिट चांगली शेवई शिजू द्यायची आहे. गॅस कमी ठेवायचा आणि चांगला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवून आपली चांगली उकळी येत आहे. तर इथे आपली शेवयाची खीरसुद्धा तयार झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा. लगेचच आपण मसाले भातासाठी तयारी करणार आहेत. तर गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. इथे मी मसाले भातासाठी पत्ताकोबी चिरून घेतलेली आहे बारीक. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, सोबतच खडा मसाला घेतला आहे. त्यामध्ये 2 ते 3 लवंग, 2 ते 3 मिरे, सोबतच छोटी विलायची आणि तेजपत्त्याची पानं, भरपूर सारी कोथिंबीर आणि मटार घेतलेले आहेत. मटार हे मी रात्री भिजत ठेवले होते. तर इथे कुकर चांगलं गरम झालं की त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. यामध्ये आपण अजिबात कांदा किंवा लसूण याचा वापर करणार नाही. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी टाकून घ्यायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेणार आहेत. नंतर हे तमालपत्र त्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि जो खडा मसाला होता तो सुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहेत. इथे जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दुसऱ्यासुद्धा भाज्या ॲड करू शकता, जसे की गाजर, फ्लावर हे सुद्धा ॲड करू शकता. हिरवी मिरची आपण त्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि आपण जो पत्ताकोबी बारीक चिरून घेतला होता तो सुद्धा आपण त्यामध्ये ॲड करणार आहेत. चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी हलकासा आपल्याला कोबी चांगला परतून घ्यायचा आहे. कोबी चांगला परतला की त्यामध्ये आपण एक बारीक चिरून घेतला होता टोमॅटो तो सुद्धा त्यामध्ये टाकून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. इथे मी गरम मसाला टाकलेला आहे. 2 चमचे गरम मसाला टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपण जे हे मटार रात्री भिजत घातले होते ते मटार आपण त्यामध्ये टाकून घेणार आहेत. यामध्ये तुम्ही दुसऱ्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. सोबतच एक वाटी शेंगदाणे आपण स्वच्छ धुवून घेतले होते, तर ते शेंगदाणेसुद्धा मी त्यामध्ये ॲड केले आहेत. भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची. चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आणि इथे मी 2 कप तांदूळ घेतला होता, तो स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला होता. धुलेला तांदूळ एक 10 मिनिट आपण तसाच ठेवून दिला होता. नंतर आपण या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये चांगलं परतून झाला की आपण त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहेत. आपण जेवढे तांदूळ घेतले होते त्याच्या दुप्पट आपण पाणी टाकणार आहेत. जर 2 कप तांदूळ घेतले असतील तर 4 कप तुम्ही पाणी टाकू शकता. आणि जे कुकरच्या बाजूला लागलं होतं ते काढून घेऊन आपल्याला चांगलं तांदूळ मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ चाखून बघायचं आणि नंतर आपण कुकरचं झाकण लावून एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहेत. इकडे आपला मसाले भातसुद्धा तयार झालेला आहे, कुकरची शिट्टीसुद्धा झालेली आहे. तर लगेचच आपण भाजीची तयारी करून घेणार आहेत. तर भाजीसाठी इथे मी वांगे घेतलेले आहेत, 4 मध्यम आकाराचे वांगे घेतले आहेत. तर हे वांगे आपण आता चिरून घेणार आहेत. त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी टाकून घेतलं आहे आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे, कारण वांगे कापले की आपण ते लगेचच पाण्यामध्ये टाकून घेणार आहेत, त्यामुळे आपले वांगे हे काळे पडणार नाहीत. तर वांग्याचे जे बाजूचे काटे होते ते मी काढून घेतले आहेत आणि मधोमध वांगे चिरून घेतले आहेत. जेव्हा तुम्ही वांगे चिरता तेव्हा वांगे बघूनच घ्यायचे, नाहीतर त्यामध्ये आळ्या ह्या असतात. तर म्हणून वांगे आपण कट करून झाले की बघूनच घ्यायचे आहेत. ते आपण मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहेत, कारण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलं की वांगे हे काळे पडत नाहीत. इथे मी चारही वांगे चांगले चिरून घेणार आहे. आता हे पाण्यामध्ये तसंच ठेवून देणार आहे. तोवर आपण इकडे वांग्याच्या भाजीसाठी मसाला तयार करणार आहेत. तर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, सुकं खोबरं घेतले आहे, 2 ते 3 अद्रकीचे तुकडे घेतले आहेत आणि 1 चमचा जिरे घेतले आहेत. थोडंसं भाजीला दाटसरपणा येण्यासाठी आपण शेंगदाणे भाजून घेतले आहेत, सोबतच पांढरे तीळसुद्धा आपण हलकेसे भाजून घेतले आहेत. तर हे आपण आता मिक्सरला फिरवून घेणार आहेत. भाजी खाताना शेंगदाणे थोडंसं दाताखाली आले की खायला एकदम भाजी छान लागते, म्हणून मी इथे शेंगदाणे आणि तीळ मिक्सरला वाटण करून घेणार आहे. ते एका वाटीमध्ये काढून घेऊयात. लगेचच आपण इकडे हिरवं वाटण तयार करणार आहेत. तर त्यासाठी इथे मी जिरे टाकले आहेत, अद्रकीचे तुकडे टाकले आहेत, हिरव्या मिरच्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि सुकं खोबरंसुद्धा त्यामध्ये टाकलं आहे. जर तुम्हाला खोबरं हे भाजून घ्यायचं असेल तरीसुद्धा टाकू शकता. इथे मी भरपूर सारी कोथिंबीर त्यामध्ये टाकून घेतली आहे आणि आपल्याला हे एक वाटण करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकून परत एकदा वाटून घेणार आहे.
आपलं वाटण वाटून तयार आहे. तर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत आणि आपण वांग्यासोबतच त्यामध्ये बटाटेसुद्धा टाकणार आहेत. म्हणून मी इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. त्याची साल काढून आपण बारीक चिरून घेतला आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे. तर भाजीची तयारी करण्यासाठी आपण गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये पातेलं चांगलं गरम झालं की त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकून घ्यायची. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि जे आपण हिरवं वाटण केलं होतं ते वाटणसुद्धा आपण त्यामध्ये टाकून घेणार आहेत. वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, धने पावडर टाकून घ्यायची, चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आपण इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतला होता, तो सुद्धा त्यामध्ये टाकून चांगलं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असा टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही मिक्सरला एकदम त्याची बारीक प्युरी करून सुद्धा घेऊ शकता. नंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहेत आणि भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. नंतर आपण जो बटाटा चिरून घेतला होता तो सुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला उकडलेला बटाटा आवडत असेल तर तुम्ही बटाटा उकडून सुद्धा घेऊ शकता. आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं 1-2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर हे वाटाणे आपण रात्री भिजत घातले होते तर यामध्ये वाटाणे टाकून घ्यायचे. परत एकदा चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटाणेसुद्धा आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये गरम मसाला टाकून घेणार आहे आणि आपण जे वांगे पाण्यात भिजत ठेवले होते ते वांगे काढून या भाजीमध्ये टाकून घ्यायचे. वांग्याला थोडंसं मीठ चोळून घ्यायचं, कारण त्यामुळे वांग्याला खूप छान टेस्ट येते. आणि परत एकदा बटाटे, वाटाणे आणि आपले वांगे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. नंतर त्यामध्ये आपण घरगुती लाल तिखट टाकणार आहेत. तुमच्याकडे बेडगी मिरचीचा तिखट असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. नंतर झाकण ठेवून आपण त्यावर थोडंसं पाणी टाकून ठेवणार आहेत, कारण वाफेवरती आपण वांगे, बटाटे आणि वाटाणे शिजवून घेणार आहेत. नंतर वाफेवर चांगलं शिजलं की झाकण काढून बघायचं. वाटाणे आणि बटाटे सोबतच वांगेसुद्धा आपले चांगले शिजले आहेत. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि आपण जे प्लेटवरती पाणी गरम केलं होतं ते पाणी त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आणि चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला अजून थोडंसं पाणी पाहिजे असेल तर थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आणि तुम्हाला जेवढं पाणी लागत असेल त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्यायचं. थोडासा दाटसरपणा येण्यासाठी भाजीला आपण इथे शेंगदाणे आणि तिळाचं कूट टाकून घेणार आहेत. परत एकदा भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. भाजीला मोठ्या गॅसवरती एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे, कारण त्यामधले सर्व मसाले आपले शिजले जातील आणि थोडंसं वांगा बटाटा थोडा कच्चा होता तो पण चांगला मऊ शिजला जाईल. परत गॅस कमी करायचा आणि एक 10 मिनिट आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. इकडे आपली वांग्या बटाट्याची रस्सा भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर लगेचच आपण कोशिंबीरची तयारी करणार आहे. तर इथे मी माझ्याकडे एकच ककडी होती म्हणून मी एक ककडीची साल काढून घेतली आहे. तर साल काढून आपण ती बारीक चिरून घेणार आहेत. ककडी आपली बारीक चिरून झालेली आहे, तर ती आपण एका वाटीमध्ये टाकून घेणार आहेत. नंतर इथे मी एक टोमॅटोच घेतलेला आहे, तो सुद्धा आपण बारीक चिरून घेणार आहेत. जर तुम्हाला हे असं चिरून आवडत नसेल तर तुम्ही खिसणीने सुद्धा खिसून घेऊ शकता. ककडी आणि टोमॅटो आपलं चिरून झालेला आहे, त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. नंतर आपण थोडंसं चांगलं लागावं म्हणून शेंगदाण्याचं कूट वापरणार आहेत, तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं. आणि आपण दही बनवली होती, ही सुद्धा दही आपण घरीच बनवलेली आहे विरजण लावून. तर ही दही यामध्ये आपण चांगली मिक्स करून घ्यायची. जर तुमच्याकडे अजून गाजर वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही कोशिंबीरमध्ये ॲड करू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी हिरवी मिरची बारीक चिरून टाकली नाही, कारण ती थोडीशी दाताखाली आली की तिखट लागते. अगदी किंचित आपण लाल तिखटाचा वापर केलेला आहे. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपली कोशिंबीरसुद्धा तयार झालेली आहे. तर आता आपण पुरीची तयारी करणार आहे. तर त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पिठाचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही पीठ मळता तर ते पातळ करायचं नाही, कारण पुरीसाठी पीठ हे आपल्याला घट्टच घट्टच पाहिजे. जर आपलं पीठ पातळ झालं तर पुऱ्या या तेलकट होतात, म्हणून आपल्याला एक त्याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर या पिठाचे आपण छोटे छोटे बॉल बनवून घेणार आहेत. तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये पुरी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही बॉल बनवून घेऊ शकता. इथे मी एक 5 ते 7 बॉल बनवून घेणार आहे. तर इथे आपण लगेचच पुरी लाटायला घेणार आहेत. पुरी लाटताना त्याला तेल लावून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला मीडियम आकारामध्ये पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी जास्त जाडी नाही आणि पातळही लाटायची नाही आपल्याला. पुरी लाटताना त्याला पीठ लावायचं नाही. कोरडं पीठ लावलं की आपलं तेलसुद्धा तळणीचं तेल हे खराब होतं, म्हणून थोडं थोडंसं तेल लावून आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. ही सुद्धा पुरी आपल्याला मीडियम आकारामध्ये पुरी लाटून घ्यायची आहे. इथे आपल्या 4 ते 5 पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तर या पुऱ्या मी तळून घेण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं की त्यामध्ये पुरी टाकून घ्यायची. एक पुरी टाकून बघितलेली आहे की आपलं तेल चांगलं तापलं आहे की नाही. तेल चांगलं तापलेलं आहे. एक पुरी त्यामध्ये टाकून घ्यायची, दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायची आहे आपल्याला. पुरी आपली चांगली दोन्ही बाजूने लालसर रंग येईपर्यंत चांगली तळून घ्यायची आहे. पुरी चांगली तळली की झाऱ्यामध्ये काढून घ्यायची, त्याचं तेल नितळून घ्यायचं आणि दुसऱ्या एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. परत अशाच प्रकारे दुसऱ्यासुद्धा पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. दुसऱ्यासुद्धा पुऱ्या दोन्ही बाजूने लालसर रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्यांना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. दोन्ही बाजूने लालसर रंग येईपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आपल्या पुऱ्या इथे तळून तयार झालेल्या आहेत. तर झाऱ्यामध्ये काढून आपल्याला या तेल नितळून सगळं एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर इथे मी पापडसुद्धा तळून घेणार आहेत. हे पापड आपण शाबू आणि बटाट्याचे केलेले आहेत. याची रेसिपी मी लवकरच तुम्हाला अपलोड करणार आहे. पापडसुद्धा आपले तळून तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे आज आपण गणपती बाप्पांसाठी लसूण कांदा विरहित थाली बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.